तुला शिकवीन चांगला धडा. 22 नोव्हेंबर भागामध्ये अक्षरा शिवानीला म्हणते, इथे मला सगळीच वेडी समजतात. मी सगळ्यांना ओरडून ओरडून सांगते तो बजरंग खरंच इथे आला होता, पण कुणी माझ्यावर विश्वासच ठेवत नाही. तुम्हाला माहिती आहे, तो बजरंग माझ्यासमोर त्या सिस्टरला नीरजताई म्हणाला, पण मी सगळ्यांसमोर विचारलं तर त्या बोलल्या की माझं नाव नीरजा नाही तर सुलभा आहे. हे असं कसं? मला खूप धक्का बसला. एका तासात कुणी नाव कसं बदलू शकतं? त्या खोटं का बोलतात तेच मला कळत नाही आहे. शिवानी म्हणते, वहिनी तुम्ही स्ट्रेस घेऊ नका, अहो तो विषय सोडून द्या. अक्षरा म्हणते, मी जर विषय सोडला तर कसं सिद्ध करणार? शिवानी विचारते, मग तुम्ही करणार काय? अक्षरा म्हणते, मी पुरावे गोळा करणार. शिवानी विचारते, कसले आणि कुठून? अक्षरा म्हणते, वहिनी त्यासाठी मला तुमची मदत हवी आहे, कराल ना मदत? ती म्हणते, कसली मदत? ती म्हणते, हां माझ्या डोक्यात. तेवढ्या शिवानीचा फोन वाजतो. ती म्हणते, हां ओंकार, अरे मी वहिनीबरोबरच आहे. हो हो त्या ठीक आहे, खाल्लं त्यांनी थोडंसं. ओंकार मी नंतर बोलू का तुझ्याशी? आता अक्षरा स्माईल करत असते. शिवानी म्हणते, वहिनी काय झालं? चारूला चुडा भरवत असतात आणि आजी बांगड्या देते. चारू म्हणते, एवढ्या सोन्याच्या बांगड्या? अहो सवय नाही मला. एक बाई म्हणते, पहिलीच बाई बघितली जिला सोन्याच्या बांगड्या आवडत नाही, आणि हसायला लागते. आता सगळ्याच हसायला लागतात. चारू म्हणते, अहो तसं नाही, पण आई तुम्हाला माहिती आहे ना मला सोनं फारसं आवडत नाही. एवढ्या सगळ्या बांगड्या घातल्यात ना मी, हे सोनं घेऊन मी काय करू? सोन्यासारखा संसार आहे ना माझा, नवरा आहे, मुलगा आहे. चंची म्हणते, आणि सून? चारू म्हणते, ती तर 100 नंबरी सोनं आहे. चंची म्हणते, पण त्या सोन्याला गंज लागलाय आता. आजी म्हणते, सोन्याला कधी गंज चढत नसतो, येडी आहेस का, काय पण बोलते. आणि चारूला म्हणते, घ्या घाला तुम्ही बांगड्या. चारू म्हणते, बरं. आजी म्हणते, मी काही मदत करू का? ती म्हणते, नाही नाही घालते ना मी. आजी सगळ्यांना म्हणते, तुम्ही बांगड्या भरून घ्या. ते म्हणतात, अहो ह्या घरातील छोटी लक्ष्मी कुठे? बांगड्या भरायचा पहिला मान तिचा आहे. 2-3 दिवस झाले ती दिसलीच नाही. एकजण म्हणते, माहेरी गेली असेल. दुसरी म्हणते, अहो घरात लग्न कार्य असताना ती कशी माहेरी जाईल? अहो सुनबाई एवढी समंजस आहे की पुढाकार घेऊन सासूचं लग्न जमवलं. आमच्या लग्नाच्या 35व्या वाढदिवसाला साध्या शुभेच्छा पण दिल्या नाही. इथे बघा अगदी थाटामाटात अक्षरा सासूचं लग्न लावून देते. दुसरी म्हणते, लय कौतुक आहे बाई पोरीचं, बोलवा की तिला, आहे कुठे ती? आम्हाला भेटायचं आहे तिला. बाकी सगळे कुठे गेले? घरात कुणीच दिसत नाहीये. अक्षराचं कौतुक ऐकून चारूचा चेहरा पडतो आणि त्यासोबत चंचीचा पण जळफळाट होतो. ती म्हणते, अहो ती अक्षदा आहे ना हॉस्पिटलमध्ये, तिच्या डोसक्यावर ना. चारू म्हणते, ताण आहे ताण. चंचीकडे रागाने बघते आणि सगळ्यांना सांगते, तिच्या घरातील कोणीतरी हॉस्पिटलमध्ये, त्यामुळे ती गेली, ती येईल इतक्यात.
चंचला आणि मी जाणार आहे हॉस्पिटलला बांगड्या घेऊन, नाही का? चंचला म्हणते, वय वय. अक्षरा म्हणते, वहिनी मला फोन हवा आहे. शिवानी म्हणते, तुमचा आणून देऊ का? अक्षर म्हणते, माझा फोन नको, मला तुमचाच फोन हवा आहे. वहिनी 1-2 दिवस तुमच्याकडे तुमचा फोन नसेल तर चालेल ना? काय झालं, इकडे माझा फोन नसल्यामुळे मला कोणाशी बोलताच येत नाही आहे. मी इथे किती दिवस असेल काय माहिती. वहिनी प्लीज प्लीज फक्त 2 दिवस. ती म्हणते, वहिनी अहो प्लीज काय म्हणता, देते ना फोन, आणि काळजी करू नका, तुम्हाला काही झालेलं नाही आहे. आणि वहिनी खात पीत जाऊ, भाऊजींना तुमची खूप काळजी वाटते, तुम्ही काही खात नाही म्हणून ते पण खात नाही. अक्षरा म्हणते, वहिनी फक्त थोड्या दिवस, मला एक प्रॉमिस करा, तुम्ही मला फोन दिला हे तुम्ही कुणालाही सांगणार नाही. शिवानी प्रॉमिस करत म्हणते, कुणालाही सांगणार नाही, हा घ्या फोन. अक्षरा विचारते, सायलेंटवर आहे ना? ती म्हणते नाही. आता ती पटकन फोन सायलेंट करते. अक्षर म्हणते, इथे ठेवू का तिथे? आता ती उशीच्या कवरमध्ये ठेवते आणि उशी स्वतःच्या डोक्याखाली घेते. तेवढे सिस्टर म्हणते, मॅडम अहो किती वेळ झाला, तुम्हाला गोळ्या घ्यायच्या आहे. शिवानीला म्हणते, प्लीज तुम्ही बाहेर जा, अहो आम्ही कोणालाही एवढा वेळ नाही थांबून देत. शिवानी म्हणते ठीक आहे आणि निघून जाते. आजी येते आणि म्हणते, अधिपती अरे चल की खाली, किती कामं पडलीत. तो म्हणतो, ए आजी जरा थंड घे, अगं मी सगळं सामान आणून दिलं, आता काय कामं आहेत. ती म्हणते, अरे जा आणि तुझ्या वडिलांना खाली घेऊन ये. तो म्हणतो, मी अजिबात नाही. आजी म्हणते, अरे तुझ्या आईला बरं वाटल आणि बायका पण विचारतात घरातले कुठं गेले, आता मी काय सांगू, तुझे वडील खाली नाही आले तर काय करायचं. अधिपती म्हणतो, मला फरक पडत नाही, लग्न मोडलं ना तरी चालल. तो आता रागात निघून जातो. आजी म्हणते, हा असं का बोलला? सिस्टर म्हणते, गप गोळ्या घ्या. आता शिवानी थांबते आणि ऐकत असते. ती म्हणते, अहो मला बाकीच्या पेशंटलासुद्धा गोळ्या द्यायच्यात. अक्षरा म्हणते, अहो असं काय करता? शिवानी म्हणते, त्या नाही म्हणतात ना, मग जाऊ दे की. सिस्टर म्हणते, तुम्ही डॉक्टर आहात आणि काय हो, तुम्हाला जायला सांगितलं होतं ना, अजूनही इथेच घुटमाळता? हे बघा मी सिक्युरिटीला बोलवेल. अक्षरा म्हणते, नाही वहिनी जा तुम्ही. शिवानी निघून जाते. सिस्टर म्हणते, गोळ्या घ्या. अक्षरा म्हणते, नको आहे मला. ती म्हणते, ए बाई गुपचूप गोळ्या घे. अक्षरा म्हणते, मला गुंगी येते ते गोळ्यानी. चारू रूममध्ये येते तर चारू आज अंधारात बसलेला असतो. ती लाईट लावून म्हणते, तुम्हाला बरं नाही वाटत का? तो म्हणतो, नाही चारू, मला स्वतःचीच लाज वाटते, असं वाटतं माझं काहीतरी चुकतंय. अगं मी आजारी असताना अक्षराने किती केलं, अगं त्या भुवनेश्वरीच्या विरोधात जाऊन तिला लपून तिने मला ट्रीटमेंट दिली, तिने स्वतःची पर्वा पण नाही केली आणि आज तिला गरज आहे तर मी लग्न करतोय. चारू म्हणते, ठीक आहे मग नका करू लग्न. तो म्हणतो, चारू तू असं का बोलते? ती म्हणते, काय करू मग, अक्षरा तिकडे असं लग्न करायला मला पण नाही आवडत, पण लग्न मोडल्यानंतर लोकांना काय सांगू, आमची सून वेडी झाली आणि माझं काय, लग्न मोडल्यानंतर लोकं माझ्यावर थुंकतील. अहो तुम्ही कधी माझ्या मनाचा विचार केला?
ठीक आहे, तुम्हाला वाटतं ना हे लग्न नको आहे तर नाही करायचं लग्न. हा हातातला चुडा मी काढून फेकते. ती आता बांगड्या काढायला लागते. तिला एक बांगडी लागते. चारूस म्हणतो, चारू अगं काय करतेस, तुला लागलंय. ती ती लागू द्या. रडत म्हणते, आता हे लग्न मोडलं. जायला लागते. चारूस म्हणतो, थांब चारू, तुला माझी शपथ आहे. ती मागे येऊन म्हणते, कशाला थांबवता मला, तुम्हाला माहिती आहे ना मी तुमची शपथ नाही मोडू शकत. तर म्हणतो, चारू मी सुद्धा तुझं मन नाही मोडू शकत. आणि चारू तुझ्या हाताला जखम झाली. ती ती मनाच्या जखमेचं काय? तो आता कापूस घेतो आणि रक्त पुसत असतो आणि म्हणतो, चारू तिकडे पोर आजारी आहे म्हणून वाटलं, पण नाही, चल लग्न करूया. मी तुझ्या डोळ्यात असं पाणी नाही बघू शकत. चारू ह्या बांगड्या किती छान दिसतात, तुझ्या हातावरची रंगलेली मेहंदी. तो बोलत असतो पण चारूकडं रागाने पण बघतो आणि म्हणतो, चारू थांब, तुला लग्न करायचं ना? ती ती अहो काय करताय? तो आता औक्षण करायचं ताट घेतो, त्यामध्ये दोन समया पेटलेल्या असतात. तो स्टूल घेतो, त्यावर ताट ठेवतो आणि पुढे हात करतो. चारू म्हणते, अहो काय करताय? तो म्हणतो, सप्तपदी, चल आत्ता लग्न करूया. ती म्हणती मुहूर्त? तो म्हणतो आत्ताचा. आता आपलं स्वप्न पूर्ण होणार ही आशा चारूच्या तोंडावर स्पष्ट दिसते. तो आता फेऱ्या घ्यायला लागतो, पण अधिपतीने आजीला सांगितलेलं असतं, जा आणि तुझ्या वडिलांना घेऊन ये. दारात अधिपती म्हणतो, काय चाललं? चला तुम्हासनी खाली बोलवलं. आता भुवनेश्वरीच्या स्वप्नावर पुन्हा एकदा पाणी फिरतं. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.